नमस्कार.
आपण दररोज नवनवीन व्हिडिओ बनवतो, प्रत्येक व्हिडिओमधून काहीतरी पेशंटला शिकवायचा प्रयत्न करतो. तसाच आजचा व्हिडिओ आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की या हॉस्पिटलमध्ये सगळेच मणक्याचे पेशंट आणि आलं का सरसकट ऑपरेशनच करतात का, तर तो गैरसमज तुमचा दूर व्हावा यासाठी दोन पेशंट दाखवलेत, एकाच गावचे आणि एकामेकाच्या नात्यातले आहेत. हे गवळी साहेब आहेत, Abhayraje Patil. ह्या मुलाचं ऑपरेशन करावं लागलं, ह्यांना विदाऊट ऑपरेशन म्हणजे रोबोट आणि जर्मन मॅक्स थेरपीद्वारे यांना बरं केलं.
फिजिओ फिजिओथेरपी
ह्यांना कुठं सलाईन नाही, टाका नाही, फाडतोड नाही, नॅचरल पद्धतीने शंभर टक्के बरं केलं.
काहीच नाही.
आणि ह्या मुलाला गादी बाहेर आल्यामुळे ऑपरेशन करावं लागलं. हा फरक आहे. पण ज्याला गरज आहे त्याला नक्कीच ऑपरेशन केलं पाहिजे, ज्याला गरज नाही त्याला पण आपल्याकडे उपचार आहेत आणि शंभर टक्के वेदनामुक्त. तर बऱ्याच लोकांना माहीत नसतं की उपचारासाठी कधी गेलं पाहिजे, कुठं गेलं पाहिजे. तर उपचार करण्यासाठी तुम्ही M B B S, M S, M C डॉक्टरांकडे गेलं पाहिजे मणक्याच्या उपचारासाठी. त्या डॉक्टरांना त्या डॉक्टरांना फक्त डिग्री असून उपयोग नाही, अनुभव पण पाहिजे. तुमच्यासारख्या पेशंटवरती त्यांनी उपचार केलेले पाहिजेत आणि ते सक्सेस झालेले पाहिजेत. आपलं विनायक हॉस्पिटल असं विशेष आहे की ऑपरेशननंतर आपण तासाभरातच पेशंटला वेदनामुक्त चालवतो, बाहेर तुम्हाला कुठं पाहायला मिळणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्याकडे ज्या काही मशिनरी आहेत, एम आर आयचे उदाहरण घेतलं तर आठ मिनिटात तुमच्या हातात एम आर आय मिळतो. सगळ्या मशिनरी क्वालिटी आहेत, ऑपरेशन थिएटर वर्ल्ड क्लास आहे, तिथं अनुभवी स्टाफ आहे, उपचार तुमचे एकदम छान होतात. परंतु जर वय कमी असेल तर काही लोकांना वाटतं एवढ्या कमी वयात करायचं का? वय किती बाळा? एकोणीस वर्ष वय. आता समजा आशा मावशींचं वय पासष्ट आहे, जास्त वय असलं लोक म्हणणार एवढ्या वयात करायचं का, कमी असल्यावर एवढ्या लहानपणी करायचं का? मग करायचं कधी? गाडी नवीन असली जुनी असली, पंक्चर आहे, पंक्चर तर काढलीच पाहिजे, तर तुम्ही वापर करू शकता ना. एखादा म्हणला नाही नाही गाडीला हातच नाही लावायचा, ठेवा जागेवर लावून, वापरू शकत नाही ना. तसंच आहे, जर गरज आहे आपल्याला पुढचं आयुष्य चांगलं जावं वाटत असेल तर मग माणसं तयार होतात आणि ऑपरेशन वेळेत करतात. आमची टीम पेशंटला भेटायला त्यांच्या गावी जात असते ऑपरेशननंतर, की पेशंट ऑपरेशननंतर काय कामधंदा करतोय, कसे व्यायाम करतोय, कसा चालतोय फिरतोय. कुणी ट्रॅक्टर चालवत असतं, कुणी शेतात कामाला गेलेलं असतं, कुणी ऊसाला पाणी भरत असतं, कुणी जनावरांचं दूध काढत असतं, महिला वर्ग स्वयंपाक करत असतात, कांदे लागवड करत असतात. जी रुटीन कामं करतात ते सगळे पेशंट आपले ऑपरेशन नंतर कामं करू शकतात. आता हे यांचा अनुभव सांगतील की ट्रीटमेंटच्या आधी कशी होते आणि आता कसे आहेत. गवळी सर बोला.
मी लक्ष्मण गवळी, घोटाळ, तालुका बसवकल्याण, जिल्हा बिदर, कर्नाटक राज्य. मला चोवीस वर्षापासून बाईक चालवल्यामुळे मणक्यामध्ये गॅप आला होता. रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे मेंदू दुखत होता. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर सरांच्या सल्ल्यानुसार रोबोटिक मशीनच्या थेरपीमुळे व्यवस्थित छान झालं आहे.
उपचार पद्धतीमध्ये तुम्हाला काय सलाईन बिलाईन लावलं होतं का?
नाही,
बाकी काय त्रासदायक असं कुठली गोष्ट झाली?
काय काय काहीच नाही, एकदम नॅचरल.
एकदम नॅचरल. आणि विशेष म्हणजे एकत्र आले, एकत्रच उपचार घेतले, एकत्र डिस्चार्ज झाले.
हां,
त्याच्यामुळे खर्चात बचत, वेळेत बचत, जास्त माणसं थांबायची गरज नाही.
गरज
दोघे एकामेकाची काळजी घ्यायला होते, एकत्रच घरी गेले.
गरज.
बोला अभयराज,
नमस्कार, मी अभयराजे अमर पाटील, राहणार उमरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. मी गाडीवरनं पडल्यामुळं माझी मणक्याची गादी सरकली होती. त्याच्यानंतर मला वेदना होत होत्या, थांबता पण येत नव्हतं, शंभर मीटरपेक्षा जास्त चालता पण येत नव्हतं. ऑपरेशन केल्यानंतर मला वेदनामुक्त चालता येत आलं.
ऑपरेशन नंतर तुला किती वेळाने चालवलं?
एक तासानंतर.
हां, कुणी पकडलं होतं का एकटा चालला?
नाही नाही, एकटं चाललं.
आणि चालू ऑपरेशनमध्ये सरांचं बोलणं, बाकीच्या गप्पा गोष्टी समजत होत्या?
हो, समजत होत्या. काहीच त्रास होत होत ना ऑपरेशन करत होतो.
ऑपरेशन आपल्याकडे गप्पा मारत गप्पा मारत केलं जातं, कारण का भुलीतून खाली दिली जाते, माणूस पूर्ण जागा असतो. चालू ऑपरेशनमध्ये जरी घरच्यांशी बोलायचं म्हणलं तरी आपल्याकडे आता सोय केलेली आहे, सोशल मीडियामुळे सगळं शक्य आहे. व्हिडिओ कॉल जर केला व्हॉट्सअपला तर बाहेर बसून त्याचे आईवडील बोलू शकत होते त्याच्याबरोबर, हा सांगू शकत होता, सांगू पण शकतो. आता सिस्टीम तशीच आहे. ऑपरेशन चालू असताना पेशंट बाहेर नातेवाईकांना सांगतो की मला अजून अर्धा तास जायला वेळ आहे बाहेर, तुम्ही जेवण वगैरे करून घ्या, मी ओके आहे. म्हणजे लोक एकदम बिंदास होतात की बाबा पेशंट आपला चांगला आहे, चला चहा पाणी घेऊन येऊ, आणणार आहे थोड्या वेळाने बाहेर. आणि ऑपरेशन नंतर फक्त आपल्याकडे पेशंट एक तासात वेदनामुक्त चालतो, इतर ठिकाणी तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही. आता हे बिगर ऑपरेशनचं एक ऑपरेशनचं पेशंट, पैसेच कमवायचे असतात तर ह्यांना ऑपरेशन सुचवलं असतं, पण गादी बाहेर नाही तर ऑपरेशन करायचं कशाचं? आपल्याकडे फसवणूक केली जात नाही. बाकीच्या ठिकाणी तरी शिकाऊ डॉक्टरच्या हातात पेशंट दिला जाईल, नवीन डॉक्टरकडे दिला जाईल, पण विनायक हॉस्पिटल या ठिकाणी प्रत्येक ऑपरेशन हे डॉक्टर गुप्ते सर स्वतः करतात, त्याच्यामुळे पेशंटला कुठलाही फसवणूक केली जात नाही. आता हे आपल्याला चालून दाखवतात, चालून दाखवा मग. तर जर कोणाला त्रास होत असेल मणक्याचा तर त्यांनी वेळेत पॅरालिसिस होण्या अगोदर, हातापायची ताकद जाण्या अगोदर आलं पाहिजे. आता आपल्याकडे एक पेशंट आलेले बघा, ते वॉकरवरती चालते ते.
त्या ताईंना आणताना हॉस्पिटलला उचलून आणलेलं, इथून खाली पूर्ण ताकद गेलेली होती. पायाचे पंजे पण हलत नव्हते, पाय पण उचलत नव्हते, पूर्ण कमरेपासून पॅरालिसिस झालेला होता. आज ते स्वतः चालत आले. आपण प्रयत्न करतो, परंतु कुणीही तेवढी वेळ येऊन देऊ नका. पॅरालिसिस झालं किंवा लगेच संडाचा कंट्रोल केला, मग उपचाराला आले, जगात तुम्हाला कुठे रिझल्टची गॅरंटी मिळणार नाही. त्यामुळे वेळेत उपचार घ्या आणि वेळेत बरे व्हा. धन्यवाद, शुभेच्छा.
धन्यवाद.